पोहण्यासारखा दुसरा उत्तम व्यायाम नाही असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. हाच उद्देश साध्य करण्यासाठी शिवडे मसूर फाटा येथे जिजामाता स्विमिंग अँड हेल्थ क्लबची सुरुवात करण्यात आली असून सर्व वयोगटातील मुले, मुली, युवक, युवती, महिला व पुरुषांसाठी चांगल्या आरोग्यासोबतच पोहण्याचा खास आनंद लुटता येणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात खास सोयीसुविधायुक्त उपलब्ध करण्यात आल्या आहेत. तसेच आता बारा महिने जिजामाता स्विमिंग सेंटर सुरू राहणार आहे. त्यामुळे पोहण्याचा आनंद लुटण्यासाठी आजच या स्विमिंग सेंटरला भेट द्या असे आवाहन व्यवस्थापक सुरेश तलवार यांनी केले आहे. उंब्रज परिसरातील नागरिकांना स्विमिंगसाठी कराड, सातारला जावं लागत होतं. नागरिकांची ही गरज ओळखून शिवडे येथील बापू घाडगे यांनी जिजामाता स्विमिंग अँड हेल्थ क्लबची सुरुवात केली. यास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागल्यानं एक मार्चपासून अधिक सोयीसुविधांयुक्त हे स्विमिंग सेंटर सज्ज झालं आहे. तज्ज्ञ व अनुभवी स्टाफ उपलब्ध करण्यात आला आहे. लहान मुलांसाठी स्वतंत्र बॅच, महिलांसाठी स्वतंत्र बॅच, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र चेंजिंग रूम, शिकाऊ मुलांसाठी खास तज्ज्ञ प्रशिक्षक, अत्याधुनिक फिल्ट्रेशन सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. सोयीनुसार वेगवेगळ्या बॅचेस त्याही वाजवी दरात सुरू करण्यात आल्या आहेत. विशेषतः महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस व महिला प्रशिक्षक उपलब्ध करण्यात आले आहेत. त्यामुळे उंब्रज पंचक्रोशीतील नागरिकांना जिजामाता स्विमिंग अँड हेल्थ क्लब पर्वणी ठरणार आहे. त्यामुळे पोहण्याचा आनंद लुटण्यासाठी जिजामाता स्विमिंग हेल्थ क्लब, पुणे बेंगलोर रोड, मसूर फाटा, शिवडे, उंब्रज, तालुका कराड येथे भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी आपल्या इथं उंब्रज परिसरात जिजाऊ जलतरण तलाव या याच्यामार्फत आपल्या सर्व उंब्रज परिसरातील लोकांना स्विमिंगसाठी आणि जस्ट एन्जॉय पोहणे याच्यासाठी स्विमिंग पूल उपलब्ध केलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी, लहान मुलांनी, महिलांनी याचा लाभ घ्यावा.